Pune बिल्डर पुत्र पोर्शे कार दुहेरी बळी प्रकरणात अपडेट समोर आलेली आहे. अल्पवयीन आरोपीची तात्काळ सुटका करण्याच्या याचिकेवर सुनावणी सुरू आहे. जामिनावरील अल्पवयीन आरोपीला पुन्हा बालसुधारगृहात डांबणं बेकायदेशीर असल्याचं आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केलेला आहे. अपडेट समोर आलेली सुनावणी काही वेळापूर्वी संपलेली आहे आणि मुलाचा तात्काळ जामीन करण्यासंदर्भातली सुनावणीवर पुढच्या काही दिवसांमध्ये सुनावणी पार पडेल. Pune बिल्डर पुत्र पोर्शे प्रकरणातील अल्पवयीन आरोपी बाल सुधारगृहामध्ये आहे आणि त्या त्याची तात्काळ सुटका करावी या संदर्भात त्याच्या नातेवाईकांकडून याचिका करण्यात आलेली होती आणि या संदर्भातली याचिकेवरची सुनावणी आता संपलेली आहे. तर या प्रकरणात आरोपीच्या वकिलांकडून काय युक्तिवाद करण्यात आला आहे हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
Pune हिट अँड रन प्रकरणाची सध्या याचिका मुंबई हायकोर्टमध्ये दाखल करण्यात आली, त्याच्या आत्याकडूनही दाखल करण्यात आली आहे आणि जो जो मायनर आहे ते त्याचे वकील आपल्यासोबत आहे. सर, आज काय नेमकी सुनावणी झाली, काय महत्वाचे मुद्दे मांडण्यात आले आपल्याकडून?
आज ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्टच्या ऍक्टप्रमाणे जे child in conflict in law आहे त्यांनी त्यांच्या आंट थ्रू एक writ of habeas corpus move केली होती. त्या रिट ऑफ हेबियस कॉर्पस प्रमाणे त्यांचं असं म्हणणं होतं की मला एक दिवस पण आत ठेवता येणार नाही, कारण सेक्शन बारा जो ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्टचा आहे त्या अनुषंगाने त्यांना लगेच जामिनावर सोडण्यात यावं.
आता असं देखील म्हणजे अशी माहिती मिळत आहे की त्यांच्याकडून अशी मागणी करण्यात आली की जो आरोप जे त्यांनी गुन्हा कबूल केला आहे त्यामुळे त्याला कमीत कमी सात ते आठ वर्षाचा जो जेल आहे ती झाली पाहिजे.
नाही, असं असं काय आर्ग्युमेंट वगैरे झालेलं नव्हतं. जे काय आर्ग्युमेंट झालेले आहेत पिटिशनमध्ये आम्ही ऑलरेडी स्टेट केलेलं आहे, प्रॉसिक्युशन त्याला विरोध केला अग्रेसिव्हली, तर जोपर्यंत ऑर्डर होत नाही तोपर्यंत आपण याच्यावरती बोलू शकणार नाही.
आता पुढील ऑर्डर कधीपर्यंत असेल आणि पुढील प्रक्रिया कशी असेल?
मंगळवारी ऑर्डरला लिस्टेड आहे मॅटर.
ओके, नक्की. आपल्यासोबत जे मायनर आहे, जे जे Pune हिट अँड रन प्रकरण झाले, जे मायनरचे वकील होते, आता पुढील कोर्टाच्या सुनावणीमध्ये काय निकाल ना हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन प्रवीण सह मी रिद्धेश आदिम, pudhari news, Mumbai.
तर या प्र या प्रकरणी आरोपीच्या वकिलांनी काय युक्तिवाद केला हे पाहूया. जामिनानंतरही अल्पवयीन आरोपीला पुन्हा ताब्यात घेणं चुकीचं असल्याचा युक्तिवाद त्यांनी केला आहे. कायद्यानं आरोपीला मुक्त जगण्याकरता दिलेल्या अधिकाराचं उल्लंघन केल्याचाही आरोप त्यांनी केला आहे. अल्पवयीन आरोपीच्या जीवाला बाहेर धोका असल्याच्या दाव्यात काहीही तथ्य नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. जामिनी जामिनावरील आरोपीला पुन्हा बालसुधारगृहात डांबणं बेकायदेशीर असल्याचंही त्यांनी युक्तिवाद केला आहे. कायद्यानं त्याला कुणाच्या तरी देखरेखीखाली ठेवणं आवश्यक होतं.
मात्र असं करण्यात आलं नाही आणि यावर आरोपीच्या वकिलांनी आक्षेप घेतलाय. तर या संदर्भात कोर्टानं राज्य सरकारला काय प्रश्न केले तेही पाहूयात. अल्पवयीन आरोपीला जामीन दिल्यानंतर कुठल्या प्रकाराची कस्टडी दिलेली होती? कोर्टानं दिलेला जामीन रद्द करून घेण्याची गरज नव्हती असं देखील कोर्टानं म्हटलंय. बालसुधारगृह हे अशा प्रकरणात मुलाची कस्टडी देण्यासाठी कसं योग्य ठरेल असा देखील सवाल कोर्टाकडून करण्यात आला. तसंच त्या मुलावर देखरेख ठेवण्यासाठी बाहेर कुणीच योग्य व्यक्ती नाही हे तुम्ही ठरवलं आहे का असं देखील सवाल हायकोर्टानं केलेला आहे. त्याला इतरत्र जाण्याची मुभा असताना त्यावर गदा का आणली असाही सवाल करण्यात आला आहे.